देवणी तालुक्यात महाऑनलाइन प्रणाली सुरळीत चालत नसल्याने शालेय विद्यार्थ्यांसह जनतेची गैरसोय होत आहे. देवणी तालुक्यासह वलांडीत मागील काही दिवसापासून महा ऑनलाईन प्रणाली नियमितरित्या कार्यरत नसल्याचे दिसून येत असल्याने देवणी तालुक्यातील सर्व शालेय विद्यार्थी व आम जनतेला ऑनलाईन प्रणालीचे काम करण्यासाठी तासन तास या CSC सेंटरवर ताटकळत थांबावं लागत असल्याने देवणीचे तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी दिनांक 28 मे 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी लातूर यांना महा ऑनलाईन प्रणाली सुरळीत चालत नसल्याबाबतचं पत्र दिलं होतं. परंतु या पत्राचा कसलाही विचार केला नसल्याने तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांची प्रवेशासाठी विविध प्रकारचे प्रमाणपत्र काढण्यासाठी खंडित चाललेल्या प्रणालीच्या अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. देवणी तालुक्याचे तालुका दंडाधिकारी यांच्या पत्राची दखल जिल्हाधिकारी कार्यालयाने घेतली नसल्याने शालेय विद्यार्थी व आम जनतेने या प्रशासनाविषयी शंका निर्माण करत आहेत. महा ऑनलाईन प्रणाली त्वरित सुरळीत करण्यात यावी व संबंधित यंत्रणेकडून आवश्यक ती कारवाई करण्यात यावी, ही नम्र विनंती, अशा आशयाचं पत्र माननीय तहसीलदार साहेब देवणी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय लातूर यांना दिलं आहे. महा ऑनलाईन प्रणाली सुरळीत चालू झाल्यास शालेय विद्यार्थ्यांबरोबरच शेतकरी वर्गाचे शेती अवजारे, शेती बियाणांसाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे मागणी करण्याची असल्याने या शेतकऱ्यांना या ऑनलाईन प्रणालीची अडचण निर्माण होत आहे. तरी संबंधितांनी ही ऑनलाईन प्रणाली सुरळीत करून होणाऱ्या विलंबाला आळा घालावा, अशी मागणी वलांडीसह देवणी तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांबरोबरच शेतकरी वर्गातून होत आहे. विस्तार न्यूजसाठी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.